लांबे वडगाव, तालुका चाळीसगाव येथील संत रोहिदास महाराज मित्रमंडळ व नवदुर्गा सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ अनेक वर्षापासून नवनवीन देखावे सादर करण्याची परंपरा या मंडळाची आहे. यंदा जंगल व वन्यजीव प्राणी यांची प्रतिकृती आणि तेथील रोषणाई व संत रोहिदास महाराज यांची प्रतिमा बसवून संत महात्म्याचे त्याग व त्यांचे बलिदान दाखवले आहे. हा देखावा भाविकांचे विशेष आकर्षण ठरलाय.
संत रोहिदास तरुण मित्र मंडळ वडगाव लांबे व नवदुर्गा मित्र मंडळ वडगाव लांबे यांच्या नियोजनातून ह्याही वर्षी खूप असं सुंदर डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. गेल्या एकवीस वर्षापासून आम्ही सगळेजण मिळून खूप सुंदर देखावा तयार करतो. तो देखावा एवढा वेगळा असतो की सगळ्यांना तो प्रेरित करतो व संत रोहिदास महाराजांच्या प्रेरणेने आम्हाला खूप उत्सुकता मिळते आणि त्या उत्सुकतेमुळे आम्ही सगळेजण एकत्र येऊन देखावा निर्माण करतो.
अनेक प्रकारचे वेगवेगळे झाडे लावून जंगल संवर्धन करून वन्यजीव प्राणी यांना आधार देण्याचा चांगला संदेश समाजाला देऊन हुबेहूब जंगलाची प्रतिकृती साकारली आहे. त्यासाठी अनेक सूक्ष्म बाबींवर विशेष काम करण्यात आले आहे. या देखाव्यासाठी भाविकांची विशेष गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे. यावेळी मंडळाचे सर्व सदस्य यासाठी विशेष परिश्रम घेत आहेत. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करण्याची मंडळाची परंपरा आहे. संपूर्ण तालुक्यातून हा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी दिसून येत आहे. संत रोहिदास महाराज मित्रमंडळ, नवदुर्गा नवरात्र उत्सव मित्रमंडळ यांच्या सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. India sting news, Anand Gangurde, Chalisgaon.